सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय स्वराज्य. परवा महाराष्ट्र राज्याचे मंत्री यांनी एक वक्तव्य केलं, नाभिक समाजाने मराठ्यांची हजामत करू नये. त्या भुजबळ साहेबांना माझं एक सांगणं आहे, गावगाड्यात ओबीसी समाज व मराठा समाज एकत्र मिरवतो म्हणूनच तुमची बिन पाण्याने जिरवतो, हे तुम्ही लक्षात राहू द्या. माझं मुख्यमंत्री साहेबांनाही सांगणं आहे, जर मंत्रिपदाची शपथ घेताना यांनी शपथ घेतलेली आहे, जाती जातीत तेढ निर्माण करणार नाही, सर्वांना एक समान समजतील, असं असताना देखील जर भुजबळ साहेब मराठ्या द्वेषी वक्तव्य करत असतील तर आपण त्यांचा राजीनामा अजून का मंजूर केलेला नाहीये? तुम्हाला सर्व मराठा समाजाचं सांगणं आहे, आपण सर्वांच्या साक्षीने छत्रपतींची शपथ घेतलेली होती की मराठा समाजाला आरक्षण देशालच व आम्हाला अजून देखील विश्वास आहे आपण त्या शपथेचा मान ठेवशाल, परंतु तात्काळ आपण भुजबळ साहेबांचा राजीनामा मंजूर करावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे.